तो बर्निंग डिझायर, मनामध्ये असणारी पेटती धगधगती जबरदस्त इच्छाशक्ती. ही कोणाची इच्छा असो किंवा नसो, प्रत्येकासाठी हा लागू आहे. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, Prakash Counsellor या शैक्षणिक उपक्रम असणाऱ्या या चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. कसे आहात आपण सगळे? सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं मला प्रतिसाद देत आहात, त्यामुळं या चॅनलवर मी मांडत असलेल्या विचारांना मला सुद्धा विषय मांडायला खूप ऊर्जा आणि उर्मी मिळत आहे. आज आपण एक जबरदस्त अशा विषयाला सुरुवात करतोय, successmantra. यशाचं जे काही शास्त्र आहे, यशाचा जो काही मंत्र आहे, त्या संदर्भात थोडक्यात पण महत्वाच्या अशा काही टप्प्यांवर, विषयांवर आपण सातत्याने बोलत राहणार आहोत. 2, 3, 4 किती व्हिडिओ होतील मला माहित नाही, पण आपल्या मुलांसाठी आणि आपल्यांसाठी सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी असे हे विचार आहेत. प्रथमतः मी बजरंगबलींना नमस्कार केला. ओम नमो हनुमते रुद्रावताराय. अगदी प्रांजळपणे सांगतो, माझ्या बळे नाही बोलवत सखा कृपावंत वाचा त्याची. तो प्रेरणा देतोय, त्याच पद्धतीने मी आज तुमच्या समोर हा विषय मांडतोय. वेगवेगळ्या विषयांचा जेव्हा मी अभ्यास करायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण ज्या पद्धतीने आज हे विचार मांडत आहोत किंवा या विचारांचं चिंतन करत आहोत अत्यंत गरजेचं आहे. गव्हर्नमेंटनी एक सर्वे मुलांच्या अभ्यासासंदर्भात मांडलेला आहे, त्याच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ आणलेलाच आहे, तो येईल थोड्या दिवसामध्ये अपलोड होऊन जाईल. पण महत्त्वाचा विषय काय आहे की मुलांसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या समाजासाठी, राष्ट्रासाठी ही अतिशय चिंतेची बाब आहे. education चा जो स्तर आहे तो ग्रो होणं गरजेचं आहे. क्वालिटी education मुलांना येणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून हा जो काही successmantra आहे, या successmantraकडे आपण पुढे जातोय. त्याच्या अगोदर या Prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे विचार जर तुम्हाला आवडत असतील, हे प्रॅक्टिकल लेवलवर आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबासाठी जर गरजेचे आहे असं वाटत असेल तर तुम्ही नक्की शेअर करू शकता.
सक्सेसला इमोशन्स नाहीत, सक्सेसला यशाला भावना नाही. यशाचे जे नियम आहेत हे 100% निपक्षपातीपणे असतात. कोणीही व्यक्ती यशस्वी होऊ शकतो. यशाचे नियम कोणीही वापरू शकतो. यशस्वी माणूस म्हणजे काय? आपल्यासारखाच माणूस असतो. महत्वाचं म्हणजे जगात आपल्यापेक्षा जास्त प्रतिकूल परिस्थितीतून यशाच्या शिखरावर पोचणारी माणसं आहेत. कितीही अडचणी, हालाकीची परिस्थितीला तोंड देऊन ही माणसं प्रतिकूल परिस्थितीवर स्वार होऊन दाखवतात. हा आपला इतिहास आहे. या इतिहासाची पण पानं आपण वरचेवर उलटून बघणार आहोत. त्यातले काही चरित्र आणि काही गुणांचा पण आपण विचार करणार आहोत. यशस्वी होण्याची जर इच्छा असेल, केवळ इच्छा म्हणजे नुसती इच्छा असून नाही चालणार, तर त्याला अजून एक विशेषण आपल्याला जोडावं लागेल. त्याला आपण म्हणतो बर्निंग डिझायर. बर्निंग डिझायर म्हणजे मनामध्ये असणारी पेटती धगधगती जबरदस्त इच्छाशक्ती, ज्वलंत आकांक्षा, तरच हे सर्व शक्य आहे. या नियमांना आणि या गोष्टींना समजून घेऊन कृतीमध्ये उतरवलं तरच जीवनातील ध्येय किंवा आपण साध्य गाठू शकतो. केवळ नियमांचा विचार करून नाही चालणार, त्याचं इम्प्लिमेंटेशन खूप महत्वाचं आहे. मग या यशाला प्राप्त करण्यासाठी कोणीही आपल्याला रोखू शकत नाही. निसर्गाचा निपक्षपातीपणा नियम जो आहे हा नियमच कोणीही व्यक्तीला यशस्वी करू शकतो किंवा कोणी व्यक्ती यशस्वी होऊन दाखवू शकतो. हा जो काही निसर्ग नियम आहे हे कोणाची इच्छा असो किंवा नसो प्रत्येकासाठी हा लागू आहे. हे नियम ना माणसाने बनवले ना हे नियम काल्पनिक आहे. शास्त्रज्ञ एक गॅलिलिओ म्हणून आहे, ते काय म्हणतात, जे आधीपासून माणसाच्या डोक्यात नाही ते त्याला कुणीही शिकवू शकत नाही. संत तुकाराम महाराज म्हणताय, तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी. दोघांना तेच सांगायचं आहे की पिंडी ते ब्रह्मांडी हा जर सिद्धांत आपल्या पूर्वजांनी मांडलेला आहे, आपल्या संस्कृतीनं दिलेली ही खूप मोठी देणगी आहे की ज्या ब्रह्मांडामध्ये ह्या निसर्गामध्ये जे आहे त्याच निसर्गाचा मी एक भाग आहे, मी अंश आहे. तर तोही निसर्गाचा सगळा सिद्धांत आणि सर्व गोष्टी माझ्या आतमध्ये आहे, फक्त त्याला प्रगट करून बाहेर आणणं गरजेचं असतं. महत्वाची गोष्ट काय, सर्वसाधारण बुद्धिमत्तेचा कोणीही व्यक्ती यशस्वी होऊ शकतो, सक्सेसफुल बनू शकतो, कारण त्याने ते कृतीत आणल्यामुळेच हे शक्य असतं.
हाच नियम आपल्या विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. माझ्या मुलाला गणिताचे सूत्र माहीत नाही, इंग्लिशमध्ये माझा विद्यार्थी, माझा पाल्य, माझा मुलगा मागं पडतोय. तर त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्यांशी मी बोलताना माझ्या लक्षात आलं, सहावीचा विद्यार्थी आहे, तो म्हणतोय, अहो मी मराठी मीडियममधून शिकलो, त्यामुळे मला इंग्लिशचं आता सेमीचं काही कळत नाही. ही त्या मुलाची असणारी समजूत आहे. त्याला त्या समजुतीतून बाहेर काढावं लागेल. तू करू शकतोस, तू बनू शकतोस. सर्वसामान्य बुद्धिमत्तेचा माणसाने जर प्रयत्न केला, त्यानं जर ते कृतीत आणलं, सेल्फ स्टडी प्रॉपर पद्धतीनं, सायंटिफिक पद्धतीनं केला, तर त्यानं जर ते कृतीत आणलं तर त्याला यशस्वी होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. यशस्वी होणं फार सोपं आहे. यावर विश्वास ठेवणं जरी कठीण असलं पण यशस्वी होणं सोपं आहे. यशस्वी होणं म्हणजे नक्कीच साधं काम आहे. यासाठी पहिल्यांदा ते मला ठरवावं लागेल. यशस्वी होणं म्हणजे नेमकं काय आहे, आपल्याला काय मिळालं म्हणजे आपण यशस्वी होऊ. या संदर्भात आपण पुढच्या टॉपिकमध्ये बघूया. नेमकं मला यश मिळालं पाहिजे, यश म्हणजे नेमकं काय आहे, कशाला आपण यश म्हणतो आणि यश प्राप्त करण्यासाठी पहिली पायरी कोणती टाकावी लागते. तर पुढच्या भागात आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.